नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोलीस अधीक्षक डॉक्टर BG Shekhar विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली घोटी पोलीस ठाण्यातील पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. गावठी दारूच्या अड्ड्यावर छापा टाकत पोलिसांनी ही कारवाई केली आहे. घोटी बहुतांश भाग हा डोंगरदऱ्या, धरणे, नदी नाल्यांनी व्यापलेला आहे. या ठिकाणांवर मोराच्या डोंगराकडून येणाऱ्या पाण्याच्या ओहळामध्ये असलेल्या झाडाजवळ आंब्याच्या झाडाखाली रसायनाने भरलेले ड्रम ठेवलेले आणि भट्टी चालू असून धूर निघताना दिसले. अचानक पोलिसांची आणि पंचांची चाहूल लागताच पाण्याचे ओहळाचा जंगल भागातील झाडाझुडपाचा फायदा घेत हा इसम पळून गेलाय. यावेळी पोलिसांनी तपास केला असता या ठिकाणी गावठी दारू तयार करण्यासाठी सडवलेले रसायन, निळ्या आणि पांढऱ्या रंगाचे लोखंडी प्लॅस्टिक 200 लिटर मापाचे एकूण 8 ड्रम, यामध्ये फसफसते आंबट उग्र वासाचे गुळ, मिरची, नवसागर पाणी मिश्रित एकूण 1600 लिटर रुपये रसायन, प्रति लिटर 50,000 रुपये असा एकूण 84,700 रुपयांचा मुद्देमाल घोटी पोलिसांनी जप्त केलाय. रसायन बनवणारे इसम एकनाथ सिंध आणि कृष्णा सिंध, राहणार खैरवाडी सिंधवाडी, तालुका इगतपुरी येथील असल्याची माहिती समजते. खैरगावची सिंधवाडीच्या शिवारात मोराच्या डोंगराच्या पायथ्याशी पाण्याच्या ओहळाजवळ जंगल भागामध्ये विनापरवाना बेकायदेशीर गावठी दारू तयार करण्यासाठी हातभट्टी लावून एकूण 84,700 रुपये किमतीचे साहित्य साचनासह बाळगताना आणि पोलीस आणि पंचांची चाहूल लागताच हे इसम पळून गेले, तर घोटी पोलीस त्यांचा शोध घेत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर BG Shekhar विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली घोटी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित साहेब, पोलीस उपनिरीक्षक धुमसे, पोलीस शिपाई बस, होमगार्ड डहाळे तसेच होमगार्ड दिवे आदींनी केली आहे. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.